कामगार एकजुटीचा, कामगार कृती समितीचा, हमारी मांगे हमारी मांगे. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही?
राज्य शासन कर्मचाऱ्यांप्रमाणे, राज्य शासन कर्मचाऱ्यांप्रमाणे.
मिळालंच पाहिजे,
सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग नाही.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
दोन दिवस चालू असलेला एस टी कर्मचाऱ्यांचा संप ही एक न्याय हक्काची मागणी आहे. जर तुम्ही एस टीला शासकीय सगळे नियम आणि अटी लागू करत असाल तर आम्हाला तुम्ही प्र प्रशासन म्हणून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्याप्रमाणे वेतनवाढ का देऊ शकत नाही? तुमच्या सगळ्या योजना एस टीला शासनाच्या लागू होतात, नियम शासनाचे लागू होतात, मग पगार काय लागू होत नाही शासनाप्रमाणे? तुम्ही प्रत्येक सवलत शासन मान्य करून तुम्ही एस टी देताय. तुमचे एस टीचे सगळे नियम, आर टी ओ असो, तुमच्या एस टी कर्मचाऱ्यावर लागलेले नियम अटी असो, सगळं तुम्ही जर शासनाच्या नियमानं वागत असाल तर पगारातच का मागं राहतंय? तुम्ही आमच्याकडनं काम करून घेताना एक शासकीय कर्मचारी म्हणून करून घेताय. तिथं बाहेर जर आम्ही जर एस टीत गेलो तर आम्हाला तुम्ही तुम्ही सरकारी कर्मचारी आहे ह्या भाषेत बोललं जातं, अरेरावी केली जाते. ते सगळं सहन करून तुमचे सगळे नियम अटी लागू असलेले आम्ही सगळं मान्य करून पगाराच्या बाबतीतच का मागं राहावं? म्हणून आम्ही हा आता एक धरणे आंदोलनाचा एक मार्ग अवलंबला आहे आणि प्रशासनानं त्याची नोंद घ्यावी, राज्यकर्त्यांनी नोंद घ्यावी आणि आम्हाला राज्य शासनाप्रमाणे कर्मचारी म्हणून घोषित करावं अशी आमची मागणी आहे.
आज सांगोला आगारातील कर्मचाऱ्यांनी संप केलेला आहे. तुमच्या काय मागण्या आहेत आणि बंद कशासाठी आहे?
महाराष्ट्रामध्ये कृती समिती तयार झाल्यानंतर कामगारांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ती पगारवाढ आहे. दोन हजार सोळापासून जो आत्तापर्यंतचा जो करार पद्धत आहे त्याच्यामध्ये झालेली वाढ ते आत्ता कायमच आम्हाला शब्द द्यायचा आणि वारंवार टाळायचं आणि फक्त फसवी पगारवाढ करायची आणि कामगाराला वेठीस धरायचं, अशा पद्धतीचं कामकाज सध्या चालू आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या म्हणजे महागाई भत्त्याची दोन हजार सोळापासून वीसपर्यंतची करारातली महागाई भत्ता ज्या काही पद्धतीने झालेला आहे तो दोन हजार वीस ते चोवीसपर्यंतचा महागाई भत्ता भत्ता आहे. ज्या काय तफावती आहेत त्या पगाराच्या, जे एकोणपन्नास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास कोटीच्या करारामधली राहिलेली एकतीसशे कोटीची फरक, ती फरकापोटी असलेली रक्कम ही कामगारांना त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये मिळाली पाहिजे, रेडपेमध्ये मिळाली पाहिजे, अशा पद्धतीच्या मागण्या आपण यांच्याकडे केलेल्या आहेत.
किती कर्मचारी सहभागी आहेत? म्हणजे
महाराष्ट्रातले सगळेच कर्मचारी सध्या सहभागी आहेत.
सांगोला आगाराचे किती?
सांगोला आगारातले जवळजवळ दीडशे लोक आहेत सध्या सहभागी.
सदर संपामध्ये कर्मचारी सहभागी होण्याचं प्रमुख कारण हेच आहे की राज्य कर्मचाऱ्याप्रमा राज्य शासनाचे कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचं वेतन मिळालं पाहिजे आम्हाला आणि ते आमच्या हक्काचं आहे. आजपर्यंत इतर निदर्शने किंवा इतर संप जे झाले त्यामध्ये वारंवार आम्हाला ताटकळत ठेवण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे, परंतु यावेळेस मात्र सरकार ही अपेक्षा भंग होऊ देणार नाही अशी आमची पुरेपूर इच्छा आहे. आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन धरणारच आहोत आणि संप आमचा अबाधित राहणारच आहे.
कालपासून जे धरणे आंदोलन चालू आहे ते की एकमेव कारणासाठी की राज्य सरकार सरकारी कर्मचाऱ्यासारखं वेतन हे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि ते शासनाने आम्हाला द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे.
एस टीच्या कर्मचाऱ्यांनी निर्णय संपाबद्दल निर्णय घेतल्याबद्दल आम्हाला घरी जायला अडचण होते, त्यामुळे लवकरात लवकर एस टी संचालकांनी संप माघारी घ्यावा.
त्यामुळे तुम्हाला काय अडचण होती विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना एस टीने सगळेच विद्यार्थी एस टीने प्रवास करून कॉलेजपर्यंत येत असतात आणि एस टीचा संप असल्यामुळे प्रवाशांना येण्यासाठी गैरसोय होते. तसेच अनेक प्रवासी, वयस्कर प्रवासी व महिलासुद्धा येण्यासाठी त्यांना स्वतःही गैरसोय होत आहे. तरी सर्व एस टी कर्मचाऱ्यांचा मागण्या पूर्ण करून शासनाने लवकरात लवकर संप बंद करण्यासाठी त्यांचा पगार वाढवण्याचं काम करावं असं आमची सर्वांची इच्छा आहे.
हां, कुठून आलाय तो आणि कुठल्या गावाचा विद्यार्थी?
आलेगाव आलेगावातून आलो.
बरं.
आता एस टीची खूप अडचण आहे, चडचण रड्डे गाडी येत लागली नाही.
हां.
वयस्कर लोकांची ही खूप अडचण आहे त्या येण्या जाण्यासाठी. आपल्या एस टी बांधवांच्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.